श्री स्वामी समर्थ. दिवाळीत लक्ष्मीपूजनाला देवी लक्ष्मीच्या कोणत्या फोटोची पूजा करावी? तर मंडळी, यावर्षी प्रकाशोत्सव 5 नाही तर 6 दिवस चालेल, कारण अमावस्या 2 दिवस आहे, 20 आणि 21 ऑक्टोबर. अमावस्या 20 ऑक्टोबरच्या संध्याकाळी येईल, म्हणून लक्ष्मी पूजा दुसऱ्या दिवशी 21 तारखेला केली जाईल. तर आता बघूया दिवाळीच्या पूजेसाठी लक्ष्मीचे शुभ फोटो कोणते, चांगले फोटो कोणते, कोणते फोटो पूजेसाठी वापरावे आणि वापरलेच पाहिजेत. तर पूजेसाठी लक्ष्मीचा असा फोटो विकत घ्या की ज्यामध्ये देवी कमळाच्या आसनावर बसलेली आहे. तसेच देवी लक्ष्मीसोबत ऐरावत हत्ती असेल तर हा फोटो पूजेसाठी खूप चांगला आहे. त्यानंतर बघा, फोटोत लक्ष्मीच्या दोन्ही बाजूला 2 हत्ती वाहत्या पाण्यात उभे आहेत आणि नाण्यांचा वर्षाव करत आहेत. ज्या फोटोमध्ये लक्ष्मीसोबत हत्ती आहे आणि त्यांच्या सोंडेत सोन्याचे कलश घेऊन आहेत. त्यानंतर बघा, ज्या फोटोमध्ये लक्ष्मी आणि भगवान विष्णू गरुडावर विराजमान आहेत, देवी लक्ष्मी श्री विष्णूच्या पायाजवळ बसलेली आहे. तसेच लक्ष्मीसोबत श्री गणेश आणि सरस्वती सुद्धा असतील तर ते शुभ आहे. लक्ष्मीचा असा फोटो देखील शुभ आहे ज्यामध्ये त्या दोन्ही हातांनी पैशांचा वर्षाव करत आहेत. बघा, भगवान विष्णूच्या पायाजवळ बसलेली महालक्ष्मीचा संदेश असा असतो की श्री विष्णू हे धर्म, कर्म आणि पुरुषार्थ यांचे प्रतीक आहेत. देवी लक्ष्मी अशा लोकांसोबतच राहतात जे धर्माप्रमाणे वागतात आणि इतरांच्या कल्याणासाठी सदैव तत्पर असतात. तर आता बघा, लक्ष्मीच्या अशा फोटोची पूजा करणे टाळावे. कोणत्या? तर लक्ष्मीचा असा फोटो खरेदी करू नये ज्यामध्ये देवीचे पाय दिसतात. त्यानंतर ज्या फोटोमध्ये लक्ष्मीचे पाय दिसतात किंवा देवी उभी आहे त्या फोटोची पूजा करणे टाळावे. अशी लक्ष्मी एका ठिकाणी राहत नाही, त्यामुळे बसलेल्या लक्ष्मीची पूजा सर्वोत्तम मानली जाते. त्यानंतर बघा, आता लक्ष्मीचे अशा फोटो यांची पूजा करणे टाळायचं आहे. कोणत्या? घुबडावर बसलेल्या लक्ष्मीच्या फोटोची पूजा करू नये. कधीही एकट्या लक्ष्मीची पूजा करू नये याची काळजी घ्यायची आहे. अशा पद्धतीने तुम्ही यंदाच्या दिवाळीत लक्ष्मीपूजन करा आणि लक्ष्मीला प्रसन्न करा. लक्ष्मी प्रसन्न होईल, तुमच्या घरामध्ये आर्थिक संपत्तीची भरभराट वाढ होईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.